नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री अस्लम शिकलगार यांची अल्पसंख्याक अध्यक्षपदी निवड करण्यात आली. दिनांक 2/10/2025 रोजी कर्नाटक काँग्रेस पार्टी निपाणी जिल्ह्याचे पालकमंत्री मिनिस्टर माननीय सतीश अण्णा जारकीहोळी, बुडा अध्यक्ष आणि चिकोडी जिल्हा अध्यक्ष माननीय लक्ष्मणराव चिंगळे सर, जिल्हा उपाध्यक्ष रोहन साळवे, ब्लॉक अध्यक्ष राजेश कदम, युवा नेते सुजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली माननीय श्री अस्लम शिकलगार यांची निपाणी ब्लॉक अल्पसंख्याक अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. उपस्थित नेते निपाणी टाउन प्लॅनिंग अध्यक्ष निकू अण्णा पाटील, निपाणी ब्लॉक उपाध्यक्ष अनवर हुक्केरी, शहर युवा अध्यक्ष शेख पटेल, गनी पटेल सर, माजी नगराध्यक्ष विजय अण्णा शेटके, गजेंद्र पोळ, माजी नगरसेवक किरण कोकरी, विश्वास पाटील, झाकीर कादरी, नंदकुमार कांबळे, संदीप चावरेकर, नगरसेवक अरुण आवळेकर, रवींद्र श्रीखंडे, वटारे सर, ॲडव्होकेट अत्तार, अब्बासभाई फरास, शरीफभाई बेपारी, जावेद कोल्हापुरे, खुदबू हदाले, कासिम पठाण, सुबहान नायकवडे, टिपू सुलतान संधी, शौकत बागवान, अस्लम चावलवाले, समीर सय्यद, अताहुल्ला जमादार, राजू नाईक व काँग्रेस पहिला पदाधिकारी व इतर कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या वेळी बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.